सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जगद्गुरू संत तुकाराम महाराज सेवा ट्रस्ट आणि लोणी बुद्रुक यांच्या वतीने पुढील आठ दिवस हा उत्सव आयोजित करण्यात येणार आहे. महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारत महाराज धावनिक यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव पार पडणार आहे. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात प्रथम तृतीय पंथीयांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात येणार आहे. समाजाचे अविभाज्य घटक असून अपेक्षितांचे जीवन त्यांना जगावे लागत असल्याने सेवा ट्रस्टने त्यांचा सन्मान आयोजित केला आहे. तसेच या वर्षीचा पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील स्मृती संत सेवा पुरस्कार पुणे येथील परमपूज्य माऊली बाबा टाकळकर यांना देण्यात येणार आहे. लोणी बुद्रुकचे ग्रामस्थांनी या समारंभाला उपस्थित राहून दर्शन, श्रवण आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे प्रेयसीवर डोळा ठेवून मित्रानेच त्याची पत्नी व मित्राच्या सहकार्याने अतिप्रसंग केला व झालेल्या भांडणात प्रियकर नागेश्वर फनाग्या शिवराम चव्हाण वय तेवीस राहणार जेऊर पाटोदा याला दोरीने गळा आवळून खून केले. सदरची घटना चौदा जानेवारी उघडकीस आली, परंतु पीडित ही नवापूरवाडी गंगापूर येथील आहे. तिने कोपरगाव पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिल्यानंतर पोलिसांची तपासी चक्रे फिरली. तिने आरोपीपैकी एका आरोपीस पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांनी फिर्यादी चाकूचा धाक दाखवून तिच्यासोबत बळजबरीने लैंगिक संभोग करून कोंडून ठेवले. त्याला आरोपीने चांदणी पिंपळे हिने मदत करून मैताचे प्रेतास बांधण्यासाठी साडी आणली. वरील सर्व आरोपींनी संगमताने मैताचे प्रेत गोणीत भरून साडीने बांधून प्रेत कोठेतरी पाण्यात टाकून प्रेताची विल्हेवाट लावली व पुरावा नष्ट केला. म्हणून आरोपी अर्जुन पिंपळे, भाऊ चांदणी पिंपळे, सर्व राहणार कोळपेवाडी यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे पुढील तपास करत असून आरोपी अर्जुन पिंपळे याला काल पहाटे कोळपेवाडी इथून अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कोळपेवाडी ओ पी येथे दिनांक चौदा एक दोन दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलगी ही त्याच्या प्रियकरासोबत गेली असता यातील आरोपी यांनी यातील मयत यास मयतासोबत त्याचे भांडण होऊन त्याचा राग मनात धरून त्यांनी त्याचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. त्यानंतर मयताची प्रेत हे त्यांनी कुठेतरी विल्हेवाट लावलेली आहे. त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला मान्य न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.
सर, एकूण आरोपी किती आणि नेमकं कोणत्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला?
सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये कलम भादवी कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर, चारशे बत्तीस, तीनशे पाचशे चार, पाचशे सहा या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठात प्रशिक्षणासाठी आलेल्या छत्तीस वर्षीय महिलेचा अंघोळ करताना मोबाईलवर व्हिडिओ काढण्यात आला. विद्यापीठाच्या एका कर्मचाऱ्याने हा प्रकार केला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी सकाळी ही घटना घडली आहे. कोपरगाव शिर्डी राहता लोणी परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या सोन साखळी चोरट्यांना अटक करण्यात आली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं असून आरोपीकडून तब्बल आठ तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहे. इतर काही गुन्हे या निमित्ताने उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालावा, नागरिक व्यापाऱ्यांसाठी निर्भय वातावरण असावे या प्रमुख मागण्यांसाठी गुरुवारी पाथर्डी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. तसेच सर्व पक्षीय नेते पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी पोलीस ठाण्यावर सकाळी मोर्चा काढला होता. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. आदर्शगाव हिवरे बाजार येथील चाकनाई माता मंदिराजवळ डोंगराला बुधवारी रात्री दहा वाजता आग लागली होती. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरे बाजारमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित असल्याने काही मिनिटातच मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ व तरुण मंडळ तसेच ग्रामवन समितीचे सदस्य यांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली आणि मोठा अनर्थ टळला आहे. पाथर्डी तालुक्यात अल्पवयीन मुलीस फूस लावून पळून नेल्याच्या प्रकाराला तीन महिने झाले. आरोपीबाबत पोलिसांना माहिती दिली. बाललैंगिक अत्याचाराची वाढीव कलमे लावा, आमची मुलगी शोधून न्याय द्या अशा मागणीसाठी मांडवे येथील ग्रामस्थांनी पालकांसोबत गुरुवारी तिसगाव येथील वृद्धेश्वर चौकात पाऊण तास रस्ता रोको आंदोलन केलं आहे. नेवासा तालुक्यात रब्बी हंगाम अंतिम टप्प्यात आला आहे. अनेक गावात गहू आणि कांदा पिकाच्या काढण्याची लगबग शेतकऱ्यांची सुरू आहे. मात्र कांदा, हरभरा शेतमालाच्या दरात घसरण झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. रब्बी हंगामात तालुक्यात सर्वाधिक कांदा आणि गव्हाच्या लागवडी केल्या जातात. यंदा पर्जन्य कमी पडल्याने काही ठिकाणी पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. मानवी संवेदन विरोधात भूमिकांमुळे सामाजिक अस्थिरतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. शाश्वत विकास करायचा असेल तर निसर्ग टिकला पाहिजे. लोकांमध्ये या वैश्विक मूल्यांबाबत साक्षरता निर्माण करण्यासाठी समाजकार्यांची भूमिका महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन सी आर डीचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे यांनी केलं आहे. नगर दक्षिण लोकसभेची जागा मिळवण्याचा आमचाही प्रयत्न होता, परंतु शरद पवार यांनी ही जागा पूर्वीच्या प्रमाणे पारंपरिक आमची असल्याचे तसेच आणि मताधिक्य आमच्याकडे असल्याचे सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येथील उमेदवाराला पूर्णपणे सहकार्य करेल, असे वक्तव्य शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांनी केलं आहे. नगर शहरामध्ये सत्तरावी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात आमदार सुनील शिंदे यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
ठरल्याप्रमाणे सगळं काय आमच्या ज्या काय आम्ही याचं इकडचं प्लॅनिंग केलं होतं निवडणुकीच्या दृष्टीने, त्यानुसार बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार आमचा प्रयत्न होता की इकडची सीट दक्षिण नगरची ही आम्हाला मिळावी, परंतु माननीय शरद पवार साहेबांनी पूर्वीच्या परंपरेनुसार आणि मताधिक्य मागच्या मताधिक्याच्या आधारे या ठिकाणी आग्रही मागणी करून ही जागा त्यांच्याकडे आहे. त्यांना शिवसेना उद्धव साहेब गट पूर्णपणे सहकार्य करेल. उत्तरेमध्ये आमचे उमेदवार अतिशय जोरदार प्रचार करतायत. प्रचाराचा एक राऊंडही त्यांचं पूर्ण झालेला आहे आणि केवळ आता त्या ठिकाणी विजयाची घोषणा तिथपर्यंत आम्ही अपेक्षित आहोत.
Hello.
संपूर्ण शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते एक एक दिलाने एक जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
कोर्ट नंबर दोन तामिळनाडू पॉंडेचेरी.
खूप वर्षानंतर असं चित्र दिसते की एकमेकांचे मित्रपक्ष अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय मेहनतीने या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलेलं आहे त्यांनी.
कोर्ट नंबर टू पॉंडेचेरी तेव्हा Tamil Nadu. Please report on court number two immediate.
आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आता अशी चलबिचल आहे की केवळ खोटं बोलण्यापासून त्यांना पर्याय नाही. खोटं बोलून, खोटा दिखावा निर्माण करून कुठेतरी आता जनतेच्या समोर जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. उमेदवार
नगर दक्षिणची जागा अद्यापही निश्चित झालेली नाही आहे, उमेदवार ठरलेला नाही आहे.
ना, आमच्या दृष्टीने उमेदवार ठरलेला अधिकृत घोषणा व्हायचीच बाकी आहे आणि आमच्या दृष्टीने जे उमेदवार आहेत ते त्यांच्या पद्धतीने कामालाही लागलेले आहेत.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.